होय प्रिय भक्ता, मी तुझा विजय लवकरच सुनिश्चित करीन. जे इतरांनी तुझ्याकडून चोरलेले होते, मी तुला ते सर्व काही परत देण्याकरिता ह्या एका देवी स्वरूपी संदेशाद्वारे तुझ्यासमोर आलेलो आहे. त्यामुळे माझ्या या देवी संदेशाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नको. जर तुझा माझ्या शक्तींवरती विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश लाईक कर व चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावांनी चांग भलं. प्रेमळ भक्तांनो, असेच देवांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आणि प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा. होय, मी तुझ्या समोर हा ऑनलाईनवर आलेला संदेश आणलेला आहे आणि हा संदेश मोठ्या कारणांनी तुझ्यासमोर आला आहे. त्यामुळे याला अजिबात दुर्लक्ष करू नको, जेणेकरून तुझ्या आयुष्यात सुख, शांती आणि आनंद येईल. हो, तुझ्या आता आयुष्यात सर्व काही मी तुला देणार आहे आणि तुझ्या डोक्यावर पवित्र आशीर्वाद मी दिलेले आहे. प्रिय भक्ता, तुझ्या सर्व दुखापती आता बऱ्या होऊन जातील आणि उत्क्रांत होऊन मी तुझे अपराध समुद्राच्या खोल खोलात बुडविले आहेत आणि तू या प्रत्यक्ष सर्व नियम पाळावे लागेल. मी तुझ्याशी बोलत आहे याकडे लक्ष दे. हा संदेश अर्ध्या सोडण्याची प्रत्यक्ष चूक करू नको. प्रिय भक्ता, आता तुला झेप घेण्याची गरज आहे. विश्वासाने तुला आराम आणि शांतता मिळेल. या विशाल, भव्य आणि माझ्या वचनबद्धतेवर स्वाक्षरी करणारे सुंदर प्रेम त्यांच्या सुरक्षिततेची खात्री देते. कृपया समजून घे प्रिय भक्ता, मी तुला काय सांगत आहे. प्रत्यक्ष ज्यांनी तुझ्याबद्दल वाईट कल्पना केली त्यांना आता मी प्रत्यक्ष शिक्षा करणार आहे आणि तुझ्या हृदयात आनंद पसरवणार आहे. प्रिय भक्ता, ज्या प्रेमावर तू विश्वास ठेवू इच्छित नाहीस, कारण लोकांनी तुला खूप दूरचा प्रवास करून किंवा माझा आवाज ऐकण्यासाठी पर्वत चढवण्यापेक्षाही अपयशी ठरवलेले आहे. या क्षणी सर्वात विलक्षण प्रत्यक्ष तुझ्या आयुष्यात घडले आहे. मी तुला सांगत आहे, जरी तुला स्वीकारण्याची इच्छा नसली तरीही माझा आजचा हा संदेश स्वीकार, कारण मी तुझ्याशी बोलत आहे, तुला मार्गदर्शन करत आहे. तुझ्यावर इतके उत्कृष्ट मी प्रेम करतो की तू त्याचा अजिबात विचार करू शकत नाही. तुला माझ्यापासून कोणीही दूर नेऊ शकणार नाही. मी तुला अंतकालच्या आनंदाचा भरपूर आणि पवित्र तुझ्यावर वर्षाव करीन, जो खजिना तुझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकतही नाही. तुझ्या अनिश्चिततेला बाजूला ठेव. जर तुला तुझ्या जीवनात बदल हवा असेल तर तुझ्या मनातील सर्व शंका बाजूला टाक, जेणेकरून तुझी इच्छा पूर्ण होईल. प्रिय भक्ता, मला ओळखू शकशील असे तुझे मन असू दे. प्रत्यक्ष मी देव आहे जो माझ्या प्रत्येक भक्तांच्या पाठीशी असतो. आणि आता तुझे हृदय शांत ठेव, तुझे मन शांत असू दे आणि मी सांगत असणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष दे, कारण मी सांगत असणारी प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात आनंद आणू शकेल आणि अपार आनंद आणून चांगल्या आनंदाचा वर्षाव तुझ्या जीवनात करेल. होय, तुझ्या जीवनात सर्वात चांगला क्षण येत आहे, त्यासाठी तुझी अनुमती असू दे, तुझी परवानगी दे, जेणेकरून तुझ्या आयुष्यात सर्वात चांगला आनंद येईल. प्रिय भक्ता, चिडचिड करण्याचा प्रयत्न सोड. प्रत्यक्ष आता तुला चिडचिडपणा दूर करायचा असेल तर तुला प्रथम सर्व भूतकाळात घडून गेलेल्या घटना आणि नकारात्मक गोष्टींपासून लांब जाण्याची गरज आहे, तरच तुझा चिडचिडपणा दूर होईल. प्रिय भक्ता, तुझ्या भीतीवर आता लवकरच तू मात करशील. मी तुला दिलेला प्रेम आणि शक्तीचा आत्मा तुला खंबीर, धैर्यवान, निर्भय आणि प्रबल इच्छाशक्ती बनवतो. यामुळे तुला कमकुवत किंवा निराशेच्या चिंतेचा बळी बनवता येणार नाही आणि त्या चढ उतार करणाऱ्या भावनांऐवजी भीती माझ्या सामर्थ्यावर येईल. माझे सामर्थ्य आज तुझे हृदय भरून काढले, ते पूर्ण झाले तेव्हा तू मुक्त होशील, तेव्हा तुला कळेल की तू खरोखर कोण आहेस. होय, जेव्हा तुला गरज असेल तेव्हा माझे नाम घे, मी तुझ्या मदतीला नक्कीच येईल. प्रिय भक्तांनो, देव म्हणतात, मी माझ्या प्रत्येक भक्तांच्या अडचणींच्या वेळी कधीही सांगून जात नाही, तर भक्तांच्या अडचणीच्या वेळी न सांगताच त्यांची अडचण बघून वाऱ्याच्याही जास्त फास्ट रूपात अगदी जास्त वेगात मी त्यांच्या जीवनात येऊन त्यांची अडचण दूर करतो. घाबरण्याची आणि निराश होण्याची गरज नाही. जेव्हा योग्य वेळ असेल तेव्हा तुला विपुलता लक्षात येईल. माझ्यावर विश्वास ठेवल्याने मिळणारे फायदे आणि चमत्कारिक फळे तुला आनंदाचा आणि समाधानाचा काळ आहे. तुला शुभेच्छा देण्यासाठी प्रत्यक्ष मी आता येथे तुझ्यासमोर आलो आहे. मी तुझ्या आणि तुझ्या कुटुंबाच्या पाठीशी आहे. मी तुझ्या कुटुंबाची सहित आणि तुझीही काळजी घेतो. तुझ्या सहलीच्या मार्गात तुझी चिंता वेत आणि मी कबूल करतो की तुला तुझ्या भौतिक शरीरात भयंकर प्रत्यक्ष शत्रूंचा सामना करावा लागला तरीही तू कधी खचलेला नाही. प्रिय भक्ता, मला तुझ्या चिंता दे आणि मी त्यांचे रूपांतर मोठ्या एक चमत्कारिक भेटवस्तूंमध्ये करील. माझे वचने पूर्ण करून आणि माझ्या सामर्थ्याचा दैनंदिन वापर करून माझा पवित्र आत्मा तुझ्या हृदयात ओतून दे आणि तुझ्या भावना हलक्या कर. जेव्हा त्या आठवणी परत येतात तेव्हा तुला तुझी वेदना व्यक्त करण्याची वेळ असेल तेव्हा तुझे ओठ बंद करून प्रत्येक करून दे, जेणेकरून तुझी जीभ प्रत्यक्ष आधीमध्ये होऊ नये. तुला नवीन जीवनाचा आस्वाद घेता येईल. प्रिय भक्ता, विश्वास ठेव, आनंदाचे स्वागत कर. तुला आता आनंद प्राप्त होईल. सर्व वाईट गोष्टी ज्या काही तुझ्या जीवनात तुझ्यासोबत घडल्या आता मी त्या दूर करेल आणि तुझ्या प्रियजनांवर या जगाच्या धोक्यांवर लक्ष ठेवतो. तुला चुकीच्या मार्गाने मी नेणार नाही आणि मी तुला जीवनाचा श्वासोच्छ्वास देण्यासाठी येथे आलेलो आहे. प्रिय भक्ता, होय, तुझ्या मार्गात येणारे अडथळे लवकरच दूर होतील. तुझा विश्वास वाढवता येईल आणि तुला आयुष्यात भरपूर आनंद प्राप्त होईल. भक्तांनो, बाळू मामा म्हणतात, कितीही अडचण आली तरी भेऊ नका, कारण मी माझी देवी स्वरूपी शक्ती माझ्या भक्तांच्या पाठीशी. कोणत्याही स्थितीत दुर्लक्ष करू नको. तुला आता माझी प्रार्थना करण्याची गरज आहे. तुझ्या इच्छा लवकरच पूर्ण होतील आणि जीवनात असा आनंद येईल जो आनंद पाहून तू देखील आश्चर्यात पडशील. हो, तुझ्या जीवनात आता अशा काही गोष्टी आणि घटना घडणार आहेत ज्या पाहून तू आश्चर्यात पडशील. मी तुला सांगतो की तुला आता सत्याला सामोरे जावे लागण्याची गरज नाही, कारण तू नेहमी सत्य व्यक्ती आहेस. प्रिय भक्ता, तू प्रत्येक वेळी जर तुझी चूक असेल तर तू मान्य करतो, त्यासाठी लाजत नाही. आणि जो माणूस आपली चूक मान्य करतो तोच माणूस प्रत्यक्ष आयुष्यात सर्वात उंच झेप घेऊ शकतो, कारण त्याच्या मनात कोणतीही नकारात्मक ऊर्जा आणि त्याने केलेल्या वाईट कर्माची भेव नसते. प्रिय भक्ता, कधीही विचार करू नको की तुझ्या आयुष्यात कोणती अडचणी येत आहेत. आता तुला आता प्रत्यक्ष विचार करणं सोडून देण्याची गरज आहे. लक्षात ठेव, ज्याने तुझ्याशी जे केले तेच त्यांना भोगावे लागणार. असे म्हणतात की तो माणूस जे पेरतो तेच कापतो. तुझ्या जीवनात आता तेच प्रत्यक्ष तुला मिळणार आहे. स्वतःला बदल आणि तुझ्या विरुद्ध केलेल्या प्रत्येक वाईट वागणुकीचा त्याला पश्चाताप होईल. तुला रडून आणि तुझ्याशी खोटे बोलून तो व्यक्ती तुला दुखावणार आणि हे आहे हे त्याला समजले आहे. त्यांच्याकडून ज्याने तुझा अपमान केला आहे तेच आनंद त्याच्यापासून सर्व काही हिरावून नक्कीच घेईल. त्याला अपराजित करण्याशिवाय दुसरा मार्ग नाही. परंतु आता तुला रडवणारा नक्कीच रडेल. तुझा भूतकाळ विसरून जा. तुला दिलेल्या प्रत्येक जखमा आता भरून काढू शकत नाही. त्याच्या पश्चातापाने वाहून तो जाईल. आता त्याच्याकडे रडण्याशिवाय काहीही पर्याय पुरेसा नाही. होय, या सांगत असणाऱ्या गोष्टी सत्यात पाहशील. फक्त संयम ठेव. तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात बरेच काही सोडले आहेस. आता तुला तुझा वेळ वाया घालवायचा नाही किंवा लोकांच्या मागे धावण्याची गरज नाही. तुला तुझे जीवन आणि तुझे महत्त्व समजलेले आहे आणि तुझे मन काहीही करण्यास तयार आहे. त्यामुळे तू प्रत्येक तास, दिवसातील 24 तास म्हटलंही हरकत नाही, तू प्रत्यक्ष मेहनत करण्यासाठी तयार आहेत. कारण तुला आता प्रत्येक व्यक्तींचे तोंड बंद करायचे आहे ज्यांनी तुला रडवलं आहे. होय, हे सत्यात खरे होईल. फक्त संयम ठेव आणि माझी भक्ती कर. सर्व काही सत्यात येण्यासाठी तुला संयम ठेवण्याची गरज आहे. फक्त संयम ठेव आणि म्हण, हो देवा, मी संयम ठेवण्यास प्रत्यक्ष सक्षम आहे. प्रिय भक्ता, थांब. ज्या गोष्टी तुझ्यावर प्रत्यक्ष धुवून टाकतील. तू एक पवित्र भक्त आहेस. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, काळजी करू नको. आता तुझ्या आयुष्यात येणाऱ्या आनंदाला स्वीकार आणि त्या आनंदाचा प्रवास तुझ्या जीवनात येताच तुला सर्व काही प्राप्त होईल. मी तुला मार्गदर्शन करत आहे. निश्चितपणे राहा, सर्व काही तुझ्या हातात येईल. फक्त तुला शांतता ठेवायची आहे. प्रिय भक्ता, शत्रू तुला नेहमी दिलेल्या वचनांपासून दूर खेचण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता मी जाहीर करतो की प्रत्यक्ष तू फक्त विजय म्हणून निर्भयपणे विजयी आहेस. तुझा अटळ विश्वास तुला प्रत्येक प्रकारे प्रत्यक्ष चांगला बनवतो याची जाणीव ठेव आणि माझ्यावर प्रचंड जास्त विश्वास ठेव. मी तुझ्या बाजूने आहे. मी पाठवलेला संदेश चांगल्या मनाने ऐक. प्रिय भक्ता, तुला कायमचे आणि सदैव मी व्यापून ठेवतो आणि माझे प्रत्यक्ष आशीर्वाद तुझ्यासोबत आहेत, त्यामुळे कसलीही काळजी करू नको. आता तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचणे, प्रत्येक दुःखे आता मी दूर करणार आहे. लवकरच देव आता तुमच्या आयुष्यात अशा प्रकारे आनंद आणणार आहेत, जो आनंद पाहताच तुम्ही आश्चर्यात पडाल आणि तो आनंद प्रत्यक्ष अनुभवून तुम्ही देखील आश्चर्यात पडणार आहात. फक्त देवांच्या देवी शक्तींवरती विश्वास ठेवा आणि आयुष्यात पुढे चला. प्रेमळ भक्तांनो,
तू एकटा अजिबात नाही आहेस जो सर्व काही साध्य करतो. प्रकाशाकडे आपण स्वीकारू या की तू हे त्या दिव्य प्रकाशासारखे आहेस जो प्राप्त झालेल्या प्रकाशाचे सर्वत्र वितरण करतो. तो केवळ स्वतःचाच नाही तर संपूर्ण जगातील सर्व लोकांच्या कल्याणाचा विचार करतो. मानवतेच्या युगाचा पाया घालणाऱ्या देवदूतांचे तू सहाय्यक आहे. साखळीचा अविभाज्य आणि महत्त्वाचा भाग हो, जेणेकरून प्रिय भक्ता, ज्यांच्या मनात कोणत्याही प्रकारची भीती न बाळगता घाबरू नको, फक्त स्वीकार कर आणि तुझ्या ध्येयाच्या दिशेने चालत राहा. कारण ध्येय एक दिवस नाही भेटणार, मात्र एक दिवशी नक्कीच मिळणार, यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. होय, मी पाठवलेला देवी संदेश जर तुला मिळाला असेल तर तुला आता स्वतःच्या शक्तींना ओळखण्याची गरज आहे. आता तुला अपार आनंद मिळेल ज्याचा तू अंदाजही लावला नसेल की हे सर्व तुझ्यासाठीच आहे का असे तुला वाटेल. आजपर्यंत तू अनुभवलेली आणि सहन केलेली तुझे सर्व त्रास क्षणार्धात संपतील. जणू तुला तुझ्या आयुष्यात ते दुःख कधी जाणवले नाही. मी आलो आहे आणि तुला परिचित करत आहे. तू आता प्रत्यक्ष वास्तविकता, प्रामाणिकपणा आणि सत्याचे प्रतिबिंब आहे. मला तुझा अभिमान आहे की तू माझे प्रत्यक्ष भक्ती करतो. तू ईश्वरी मार्गावर चालला आहेस. प्रिय भक्ता, आज तुझ्यासाठी हा संदेश अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच तुला हा ईश्वरी संदेश पूर्णत्व ऐकावा लागेल. या संदेशाला मध्येच निघून जाण्याची चूक अजिबात करू नको, नाहीतर तू एका सत्यापासून दीर्घकाळ वंचित राहशील. प्रिय भक्ता, तुला सांगायचे आहे की तुझ्या विजयाच्या तू अगदी जवळ आलेला आहेस. आता तुला गोड बातमी ऐकायला मिळणार आहे. परिणाम खूप लवकर तू एक सुंदर आणि अतिशय सुंदर प्रवासाकडे वाटचाल करत आहेस. तुझ्यासाठी पवित्र ऊर्जा, चल आणि खूप काही साध्य तू करणार आहेस. प्रिय भक्ता, खूप दिवसांपासून उत्साहाने भरलेले दिवस तुझे स्वागत करत होते आणि तो दिवस आता आलेला आहे. आता तुझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडणार आहेत ज्यांची तुला नेहमी इच्छा होती.